नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर मुक्त विद्यापीठाच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक या विद्यापीठाचं पंचवीस बारा दोन हजार पंचवीस या रोजीचे परिपत्रक आहे. यामध्ये ऑनलाईन गृहपाठ अपलोड करिता मुदतवाढ म्हणजेच होम असाइनमेंट अपलोड करण्यासाठी मुदतवाढ मिळाली आहे. तर यापूर्वी जी मुदत होती ती मुदत पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत होती. तर आता ऑनलाईन असाइनमेंट अपलोड करण्यासाठी मुदतवाढ मिळाली आहे. बघा, नवीन जी तारीख आहे ती तारीख कोणती आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी काय पूर्ण पत्र वाचणार नाहीये. यामध्ये महत्त्वाची जी माहिती आहे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. विद्यार्थ्यांनी गृहपाठ अपलोड करणे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी ही मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. वरील संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये सर्व शिक्षणक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी हस्तलिखित गृहपाठ म्हणजेच होम असाइनमेंट हे ऑनलाईन पद्धतीने विद्यापीठाच्या पोर्टलवर अपलोड करण्यासंदर्भात कळविण्यात आले होते. या अनुषंगाने विद्यार्थ्यांना होम असाइनमेंट गृहपाठ सादर करण्यासाठी पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत देण्यात आलेली होती. तरी विद्यार्थी, अभ्यास केंद्र, समंत्रक यांना खालीलप्रमाणे मुदतवाढ देण्यात येत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या पोर्टलवर होम असाइनमेंट अपलोड करण्याची शेवटची जी तारीख आहे ती आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर सर्व विद्यार्थी मित्रांनी, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अद्याप असाइनमेंट अपलोड केलेले नाहीत अशा सर्व विद्यार्थ्यांनी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असाइनमेंट अपलोड करणे आवश्यक आहे. बघा, जे विद्यार्थी दिलेल्या मुदतीमध्ये गृहपाठ अपलोड करणार नाहीत अशा विद्यार्थ्यांना त्या विषयामध्ये अब्सेंट दाखवण्यात येईल, त्याच विद्यार्थी स्वतः जबाबदार राहतील, अशा प्रकारचे विद्यापीठाचे हे परिपत्रक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही असाइनमेंट लिहून पोर्टलवर अपलोड केले नाही त्यांनी त्या असाइनमेंट लिहून विद्यापीठाच्या पोर्टलवर अपलोड करावे. जर आपण असाइनमेंट अपलोड नाही केला तर या ठिकाणी आपोआप तुम्ही त्या ठिकाणी अब्सेंट पडाल, त्यामुळे तुम्ही नापास होताल. तरी सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी असाइनमेंट अपलोड करणे बंधनकारक आहे. असाइनमेंट अपलोड करण्याची प्रक्रिया कशी आहे त्या संदर्भात आपण एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे, तुम्ही ते बघून घ्या आणि त्यानुसार ते प्रोसेस करा. तर विद्यापीठाच्या अशा सर्व नोटिफिकेशन, सर्व माहिती, सर्व अपडेट पाहण्यासाठी सर्वांनी आपल्या My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.